पहा, तीनशे तीसची साडी आहे, फक्त सातशे साडी तीनशे तीस रुपयाला.
ओके.
हे पहा, सातशे रुपयाला जोडी ऑफर. पहिला ब्रँड आहे हा.
हम्म.
हे पूर्ण ब्रॉकेट ही डिझाईन येते आणि पूर्ण बुट्ट्या येतात. यामध्ये पण कलर डिझाईन आहे. साडे नऊशे रुपयाची आहे, फक्त पाचशे नव्वद रुपयाला.
हम्म. दिवाळी दसरा ऑफर.
ना दसरा दिवाळी ऑफर आहे. ऑफरमध्ये हे कसं ऑर्डर देऊन तयार केलेला कन्सेप्ट आहे. साडी बघा, हा पदर आहे, ब्लाऊज.
मंडळी, आपण आता रविवार पेठमध्ये द्वारकादास श्यामकुमार टेक्स्टाईल या शोरूमला आलेलो आहे. दिवाळी दसरा दिवाळीची ऑफर आहे, तर आपण त्यांच्याकडं पाहू. नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. द्वारकादास श्यामकुमार रविवारपेठ शाखा येथे दसरा दिवाळी महोत्सव भरलेला आहे. भरपूर ऑफर आहे साड्यांमध्ये, तर त्याचा आपण त्यांच्याकडे माहिती विचारू, त्यांच्याकडे कोणते कोणते ऑफर आणि कोणत्या कोणत्या साडीवरती ऑफर आहे. तुम्हाला जर असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आपण व्हिडिओ चालू करू.
दसरा दिवाळी महोत्सव चालू आहे रविवार पेठ, रविवार पेठेतून.
हम्म. हम्म.
हे पहा, तीनशे तीसची साडी आहे, फक्त सातशे साडी तीनशे तीस रुपयाला.
ओके.
हे पहा, सातशे रुपयाला जोडी ऑफर. पूर्ण पेस्टल कलर्स येतील, दहा ते पंधरा कलर्स डिझाईन्स आहेत यामध्ये.
हम्म. हम्म.
त्या पुढचं व्हर्जन आहे टिश्यू सिल्कमध्ये. हे पहा, टिश्यूचा प्रकार आहे हा, टिश्यू सिल्क साडी. काठपदर पैठणी सोडली तर हा पुढचं व्हर्जन कोणतं आहे, टिश्यू. टिश्यूमध्ये साडी पहा, असा पदर येतो, हा पदर आहे, हा ब्लाऊज आहे, ही साडी आहे.
हम्म.
त्यानंतर हा एक बघा, तक्षशिला टू मध्ये आलेला आहे, पेस्टल कलर तक्षशिलामध्ये, पूर्ण बनारसी सिल्कमध्ये, बनारसी सॉफ्ट सिल्क.
हम्म.
तेराशेची साडी फक्त सहाशे पन्नास रुपयाला.
हम्म. खूप सुंदर.
हा एक बघ,
ह्याच्यात कलर आहे का?
आठ नाही नाही हा तक्षशिलातला डार्क कलर आहे, हा पेस्टल कलर आहे.
हम्म.
ही नऊशे पंचेचाळीसची, ही सहाशे नव्वद रुपयाची. ही तक्षशिला वन आहे, तक्षशिलाची पहिले पहिला ब्रँड आहे हा.
हम्म. हम्म.
हे पूर्ण ब्रॉकेट ही डिझाईन येते आणि पूर्ण बुट्ट्या येतात. यामध्ये पण कलर डिझाईन आहे. साडे नऊशे रुपयाची, फक्त पाचशे नव्वद रुपयाला.
हम्म. दिवाळी दसरा ऑफर.
ना दसरा दिवाळी ऑफर आहे. हा एक पा डोला सिल्कमध्ये, पूर्ण बनारसी डोला म्हणतात तिला.
हे पहा, पदर गोंड्याचा येतो, पूर्ण साडी अशी पूर्ण सॉफ्ट सिल्क आहे, बनारसी डोला.
मस्त आहे डिझाईन.
हे पहा, हा पैठणीमध्ये आलेला लोटस पैठणी, ही पण खूप छान आहे साडी सर. ही अठराशेची साडी फक्त नऊशे वीस रुपयाला ऑफरमध्ये. हे कसं ऑर्डर देऊन तयार केलेला कन्सेप्ट आहे. साडी बघा, हा पदर आहे, ब्लाऊज असं फॅन्सी येईल, डिझायनर ब्लाऊज दिलेले आहे,
हम्म.
पूर्ण भरलेली साडी. साडी बघा, साडीचं लुक कसं असं हे केल्याशिवाय लक्षात येत नाही. हे पहा, पैठणी म्हणतात तिला.
हम्म.
तीस ते साडे चाळीस हजारची साडी का तिची कॉपी केलेली असते लोटस पैठणीमध्ये बांधणी.
मस्त. कोणाला घ्यायचे असेल तर शॉपला विजिट करा.
साडी फक्त सहाशे पन्नास रुपयाला, सिल्कमध्ये फॅन्सी काहीतरी साडी बघा. हे कसं रेग्युलर कस्टमरसाठी पॅटर्न हे केलेलं आहे. हे बघ, पदर असा येईल. साडी बघा, खूप छान साडी पेस्टलमध्ये सर. पदराला गोंड आहेत, पूर्ण आतमध्ये डिझाईन वेगळे येतील. दोनशे पीस अवेलेबल आहेत यामध्ये.
हम्म.
बाराशेची सहाशे पन्नास रुपयाला. हे ब्लाऊज असेल पेस्टलमध्ये, त्यात कलर्स वगैरे हे बघा, डिझाईन कलर्स, प्रत्येक डिझाईन चेंज येणार.
ओके.
त्यातलं पुढचं वर्जन हे पहा, हां त्यामध्ये पुढचं वर्जन त्याच्यातलं बाराशेची सातशे पन्नास रुपयाला.
प्रत्येक डिझाईनचे वेगळा. हम्म.
थोडंसं डिझाईनला हे केलेले, वर्क केलेले जरी.
हम्म.
अजून कोणाला फॅन्सी पाहिजे असलं
हम्म.
त्याचा पण ब्लाऊज फॅन्सी येईल. ही एक पहा, हे तर तुम्हाला माहीत आहे, ही आपली सर्वांना माहीत आहे पुण्याची फेमस साडी पुणा गडवाल. पुणा गडवाल तेराशे रुपयाची साडी आहे बाहेर.
पुन्हा
ही होलसेलमध्ये आपल्याकडे हे आपलं प्रोडक्शन असल्यामुळे सातशे पन्नास रुपयाला, फक्त सातशे पन्नास रुपयाला.
सातशे पन्नास.
मार्केटमध्ये बाराशे ते तेराशे रुपयाला साडी. हे डायरेक्ट डी एस मिलचं कन्सेप्ट आहे. हे पहा, आपण खूप सुंदर पॅटर्न आहे, फक्त तीनशे नव्वद रुपयाला विरकलमध्ये आलेली विरकल साडी तीनशे नव्वदला. या तीनशे साठ साठपासून स्टार्टिंग आहे, तीनशे साठपासून साडी आहे.
हम्म.
ह्याच्यात कलर भरपूर असते ना?
हे देवीला वगैरे हां भरपूर कलर आहेत, दोनशे ते अडीचशे पीस अवेलेबल आहेत.
ओके.
आता दसरा दिवाळीसाठी खास ऑर्डर देऊन तयार केलेले कन्सेप्ट आहेत. त्यानंतर हे पहा, कॅटलॉग पीसमध्ये पण आहे, पालव आहे, अंबिका आहे, सुभाष आहे. हे पहा, पालव कंपनीचे कॅटलॉगमध्ये येतील. वीरश्री आहेत. ब्रँड म्हणजे भरपूर ब्रँड आहेत ते सर. ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये सात मिल आणि बहात्तर शोरूम आहेत आपले. द्वारकादास श्यामकुमार, बस नाम ही काफी है. हे पहा, पंधराशेची आहे, एक हजार पन्नासला.
दसरा दिवाळी ऑफर. हे बघू शकतो, प्रिंटेड आहे.
यामध्ये कसं आहे, सत्तावीस ते अठ्ठावीस ब्रँड येते कॅटलॉगमध्ये, पूर्ण कॅटलॉग. त्यात डिझायनर आले, सिम्पल आले, सिल्क आले, जयपूर, बँगलोर, बनारसी, साऊथ, सर्वच कंपनीचे कॅटलॉग आहेत सर. हे पहा. ठीक आहे, थोडं स्टॉप करा.
हम्म. किती व्हरायटीचे बघा.
हा बस. हे बघा, ही ट्रेडिंग पॅटर्न आहे हा. द्वार म्हणजे नारायणपेठमध्ये ट्रेडिंग साडी, चिकू कलर, ट्रेडिंग कलर आहे हा.
चिकू कलर. हे ब्लाऊज.
तीन ते साडेतीन हजारची साडी आहे, फक्त सातशे पन्नास रुपयाला. हे कसं ऑर्डर देऊन तयार केला कन्सेप्ट आहे आपण हा.
हम्म.
हा व्हिडिओला म्हणजे भरपूर कस्टमरला पण आतापर्यंत भरपूर साड्या विकल्या त्या, सात ते आठ हजार साडी विकलेली मी स्वतः.
हम्म. हम्म. ट्रेंडिंग साडी.
ट्रेडिंग साडी आहे. आता हे दिव म्हणजे दसरा दिवाळीसाठी स्पेशल ऑर्डर ऑर्डर देऊन दोनशे पीस अवेलेबल आहेत सध्या.
नारायण.
खूप सुंदर साडी आहे.
ह्याचा ब्लाऊज खूप.
हे पहा, हा ही साडी आहे, हा पदर आहे
हम्म. हम्म.
आणि हा ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतो. हे पहा, महाराष्ट्रात तर साड्या जातातच आपल्या, जगात असा देश नाही तिथे साड्या जात नाही.
हम्म.
द्वारकादास श्यामकुमार डायरेक्ट ऑनलाईन कस्टमर आहेत आमचे.
हम्म. ट्रेंडिंग साडी नारायणपेठ. हम्म.
द्वारकादास श्यामकुमार, बस नाम ही काफी है. सात मिल बहात्तर शोरूम.
ओके, धन्यवाद.
आरी वर्कमध्ये पैठणी, पैठणी ही कसं कलांजली वगैरे आहे, कलांजली पैठणी डिझायनरमध्ये म्हणजे ब्लाऊज पीस कट करून याला आरी वर्क केलेलं आहे.
एक खोलून दाखवतो. हम्म.
हा कलांजली पॅटर्न साडी बघा, डिझायनर ब्लाऊज पीस येतो. ही साडी हा ब्लाऊज, डिझायनर ब्लाऊज आहे.
ह्याची काय रेंज आहे?
ही साडेतीन हजारची एकोणीसशे साडेतीन हजारची फक्त दोन हजार पन्नास रुपयाला.
दोन हजार पन्नास.
कलांजी.
दिवाळी दसरा ऑफर.
यामध्ये हा हे बघा, हा एक आहे.
हम्म.
याला विदाऊट विदाऊट आरीवर्क ब्लाऊज आहे. ही कॉन्ट्रास्टमध्ये येईल.
हम्म.
ही एकोणीसशे पन्नासची आहे. ही पण एकोणीसशे पन्नासची आहे. हे सगळे पैठणी पैठणीचे प्रकार आहे. कांजीवरम, कांजीवरम कांजीवरम सॉफ्ट सिल्क. हा पण कांजीवरम स्पेशल दसरा दिवाळीसाठी वापरले. विदाऊट एक्केचाळीसशेची पंचवीसशे नव्वद रुपये. हे त्याच्या पुढचं वर्ष तेव्हा काम बघा सगळं. एकेचाळीसशे साडी पंचवीसशे नव्वद रुपये.
हम्म.
हे बघा,
मस्त.
हा पदर आहे, पूर्ण मीनाकारी काम आहे. हे ब्लाऊज आहे, हे साडी आहे.
तर एकदा शॉपला लवकरात लवकर व्हिजिट करा.
श्यामकुमार, रविवार पेठ, लवकरात लवकर visit.
रविवार पेठ शाखा.